नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे नोव्हेंबर 2025 करता सभा क्रमांक 6साठी कोणते विषय आवश्यक आहे आणि सविस्तर असे प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात या व्हिडिओत आपण सविस्तर असे जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. ज्या तारखेला आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी आपण ज्या दिवशी ही बैठक घेणार आहोत, सभा घेणार आहोत, ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी शाळेचे नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे श्री या ठिकाणी अध्यक्षांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लेखन करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सहावी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या ठिकाणी दुसरा विषय घेण्यात आलेला आहे, शाळेतील परिसर स्वच्छ करण्याबाबत. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. सहावी सभा आणि दुसरा विषय आहे, आज रोजी झालेल्या विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमार्फत शालेय परिसर स्वच्छ करण्याबाबत चर्चा करण्यात आली. कारण दिवाळीच्या सुट्टीनंतर शाळेत स्वच्छता करणे अनिवार्य आहे. शाळा ही आपले दुसरे घर असते. जसे आपण आपले घर स्वच्छ ठेवतो तसेच शाळेचा परिसरही स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. स्वच्छतेमुळे शाळेचे वातावरण आरोग्यदायी, सुंदर आणि आनंददायी राहते. दररोज विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गात आणि आजूबाजूच्या परिसरात कचरा टाकू नये. कचरा डब्यातच टाकावा. वर्गखोल्या, मैदान, पाणी पिण्याची जागा आणि शौचालये स्वच्छ ठेवावीत. शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी मिळून स्वच्छता अभियान राबवले तर शाळा आणखी आकर्षक बनेल. स्वच्छ परिसरात अभ्यास करण्यास मन एकाग्र होते आणि रोगापासून संरक्षण मिळते. त्यामुळे आपली शाळा सुंदर व स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. याबाबत आजच्या बैठकीत सर्वानुमते चर्चा करून तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 3, विद्यार्थ्यांना इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या सुरक्षित वापराबद्दल मार्गदर्शन करणे आजच्या काळाचा हा फार महत्त्वाचा असा विषय आहे. तिसरा विषय आहे, आजच्या डिजिटल युगात इंटरनेट आणि सोशल मीडियाचा वापर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनाचा भाग झाला आहे. अभ्यास, मनोरंजन आणि मित्रमैत्रिणींशी संपर्क साधण्यासाठी हे माध्यम उपयुक्त आहे, परंतु याचा चुकीचा वापर केल्यास त्याचे दुष्परिणामही होऊ शकतात. याबाबत आजच्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. शाळेत विद्यार्थ्यांना इंटरनेटचा सुरक्षित आणि जबाबदारीने वापर कसा करावा याचे मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. यामध्ये अनोळखी लोकांशी वैयक्तिक माहिती शेअर करू नये, संशयास्पद दुवे म्हणजेच लिंक्स किंवा ॲप्स उघडू नयेत, सोशल मीडियावर अपमानास्पद किंवा चुकीची माहिती पोस्ट करू नये, स्क्रीनचा वेळ मर्यादित ठेवावा, तसेच पालक व शिक्षकांचा सल्ल्यानेच ऑनलाईन साधनांचा वापर करावा. शाळेत नियमित सायबर सुरक्षा कार्यशाळा घेऊन विद्यार्थ्यांना योग्य माहिती दिल्यास ते अधिक सजग आणि जबाबदार नेट वापरकर्ते बनतील असे ठरवून लवकरच यावर कार्यशाळेचे आयोजन करण्याचे ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 4, विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांसोबत सन्मानाने वागण्याचे महत्त्व पटवून देण्याबाबत. शाळा ही फक्त शिक्षणाचे ठिकाण नसून मूल्यसंस्काराची शाळा देखील असते. विद्यार्थ्यांनी एकमेकांशी सन्मानाने, आदराने आणि समजुतीने वागणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे शाळेचे वातावरण सकारात्मक व आनंदी राहते. याबाबत आजच्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. या उद्देशाने शाळेत सन्मानाने वागूया कार्यशाळेचे आयोजन करण्याबाबत आजच्या बैठकीत नियोजन करण्यात आले. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना खालील गोष्टीचे मार्गदर्शन दिले जाईल याबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा आदर कसा करावा, भिन्न मत असले तरी सौजन्याने संवाद कसा साधावा, छेडछाड, चिडवाचिडवी किंवा टोमणे देणे टाळण्याचे महत्त्व या ठिकाणी सांगण्यात यावे असे ठरवण्यात आले. तसंच सहकार्य, सहानुभूती आणि क्षमाशीलता या गुणांचे संवर्धन तसेच टीमवर्क आणि सामूहिक यश यांचा अर्थ समजावणे व या विषयावर कार्यशाळा संवादात्मक पद्धतीने घ्यावी असे ठरवण्यात आले. भूमिका सादरीकरण म्हणजेच रोल प्ले, गटचर्चा, सकारात्मक संदेश असलेले पोस्ट तयार करणे.
प्रेरणादायी कथा सांगणे इत्यादी. अशा उपक्रमामुळे विद्यार्थी एकमेकांचा आदर करायला शिकतात आणि शाळेत सहकार्यपूर्ण तसेच आनंदी आणि सन्मानाचे वातावरण निर्माण होते, असे ठरवून या महिन्याच्या शेवटील आठवड्यात या कार्यशाळेचे आयोजन करण्याचे ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 5, शाळेतील विद्यार्थ्यांवरील शारीरिक, मानसिक व लैंगिक शोषण यावर त्वरित उपाययोजना करण्याबाबत. शाळा ही विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित, आनंददायी आणि शिक्षणासाठी अनुकूल जागा असावी. परंतु काही वेळा विद्यार्थ्यांवर शारीरिक, मानसिक किंवा लैंगिक अत्याचार होण्याच्या घटना समोर येतात. अशा घटनांना प्रतिबंध करणे आणि त्वरित योग्य कारवाई करणे ही शाळेची तसेच विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची तसेच समाजाची जबाबदारी आहे. यासाठी आजच्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकसन समितीचे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत पूर्णतः लक्ष असावे. शाळेत कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडणार नाही याची संपूर्ण जबाबदारी समितीने घ्यावी असे ठरवण्यात आले. विद्यार्थ्यांना त्यांच्या समस्या सुरक्षितपणे सांगता याव्यात म्हणून तक्रारपेटी किंवा विश्वास शिक्षक म्हणजेच काउन्सिलर नियुक्त करावा. विद्यार्थ्यांना गुड टच, बॅड टच तसंच आत्मसंरक्षण आणि मदत कशी घ्यावी याबद्दल कार्यशाळा व प्रात्यक्षिके नेहमी आयोजित केले जावे. कोणतीही तक्रार प्राप्त झाल्यास त्वरित तपास करावा व संबंधित अधिकाऱ्यांना बालकल्याण समिती तसेच पोलीस किंवा शिक्षण अधिकारी यांना माहिती द्यावी. पीडित विद्यार्थ्यांना मानसिक आधार देण्यासाठी प्रशिक्षित समुपदेशकाची मदत घ्यावी. सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी बाल संरक्षण कायदा म्हणजे जो पोक्सो ॲक्ट आहे आणि त्यातील नियमांची माहिती ठेवावी. विद्यार्थ्यांचा आत्मसन्मान आणि सुरक्षितता जपणे ही शाळेची सर्वोच्च जबाबदारी आहे. योग्य जागरूकता, पारदर्शक तक्रार यंत्रणा आणि तत्पर कार्यवाही यामुळे शाळा खऱ्या अर्थाने सुरक्षित शिक्षणस्थान ठरू शकते, असे ठरवून या महिन्याच्या शेवटील आठवड्यात या कार्यशाळेचे आयोजन करण्याचे ठरवण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 6, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने आपल्याला नोव्हेंबर महिन्याचं विद्यार्थी सुरक्षा समितीचं लेखन करता येणार आहे. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य यांचे अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपणास दप्तरी ठेवता येणार आहे.
मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.